तर पंधराशे रुपयाचा fine लागला आपल्याला आता.
हम्म.
पाचशे रुपये दे. पाचशेत मांडवली होती वाटतं.
धर.
Thank you. आलेस तर जरा पाटण घासून दे माझी दगडानी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. आजचा दिवस थोडासा खास आहे, कारण आज प्रतीक्षाने दिलेलं गिफ्ट म्हणजे हा कुर्ता मी घातलेला आहे. आणि आज प्रतीक्षा इथे आल्यापासून तू साडीच नेसतेस, आपण मंदिर कव्हर करतो त्यामुळे. तर काल रात्री आम्ही या रूममध्ये स्टे केला होता आणि सकाळी जेव्हा आम्ही उठलो तेव्हा आमचं नॉर्मल डिस्कशन चाललं होतं असं की झोप वगैरे कशी झाली. Then त्यानंतर डिस्कस होता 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 एक गोष्ट तिघांमध्ये कॉमन घडली, ती गोष्ट म्हणजे स्वप्न. तुला काय स्वप्न पडलं?
भांडणाचं स्वप्न पडलं.
मला तुला
मला त्याचं भांडण वगैरे नाही, पण एका माणसाचा पाय तुटलेलं म्हणजे पूर्णपणे मान निघालेलं आहे असं स्वप्न पडलेलं. माहीत नाही कसं काय ते पण.
आणि माझ्यासोबत तर असं झालं की मी माझ्या घरातल्याच माणसाला चोलीतल्या लाकडाने मारत होतो. म्हणजे माहित नाही असं का घडलं आणि तिघांना यार अशी वियर्ड स्वप्न का पडली हे देखील नाही समजत आहे. बट ठीक आहे, काल आम्ही सगळेच खूप जास्त थकलो होतो. लिटरली काल आम्ही बारा एक दोन वाजता झोपणारी माणसं, काल आम्ही दहा साडे दहा वाजता सगळे झोपून गेलो. आणि आता जायचं कुठे आपल्याला?
महाकाल.
mahakaleshwar आचं आपलं दर्शन बाकी होतं. आता जाऊन आपल्याला दर्शन सुद्धा घ्यायचं आहे आणि तिकडे एक अभिषेक आहे, लघुरुद्र अभिषेक, तो सुद्धा आपल्याला करायचा आहे.
लघुरुद्र अभिषेक आम्ही लग्नाच्या आधी पण एकदा केला होता आणि अ, श्रीची जेव्हा सर्जरी फेज चालू होता तेव्हा महामृत्युंजयचं हवन पण केला होता. आणि अ, एका गुरुजींनी, कुलकर्णी गुरुजी म्हणून आहेत आमचे फॅमिली गुरुजी आहेत, त्यांनी सव्वा लाख मंत्रांचा जप घेतला होता मा मृत्युंजयाचा, जेणेकरून त्याला प्रोटेक्शन मिळावं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्या, त्याचं सर्जरी आणि तो चांगला रिकवर व्हावा म्हणून. आणि म्हणूनच पुन्हा एकदा लघुरुद्र अभिषेक करतो, तेही महाकालमध्ये, कारण की असं बोललं जातं महाकालमध्ये जे अ, काही हेल्थ इश्यूज असतील किंवा बाकी कुठली भीती वगैरे असेल किंवा कुठलाही प्रॉब्लेम असेल तोही ते सॉल्व्ह होतो महाकालच्या दर्शनांनी.
आत्ता वाजले सव्वा सात आणि स्विमिंग पूलचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत. आता देखील आपल्याला स्विमिंग पूलमध्ये नाही जाता आलं, तर I hope की चेकआउट करायच्या आधी एकदा तरी आपण एक तरी उडी ॲटलीस्ट स्विमिंग पूलमध्ये मारू, एक तरी.
बरोबर, एक मारलीच पाहिजे.
मी नाही घेतलं माझं, पण माझी काही गरज नाही वॉलेट घ्यायची, कारण पैशावाले माणसं सगळी माझ्यासोबत फिरत आहेत. आम्हाला साडेसात वाजता मंदिरात पोहोचायचं होतं, सव्वा सात झालेत आता. दहा मिनटं लागतील आम्हाला पोहोचायला, बट बाहेर गेल्यावरती ई रिक्षा किंवा लोकल इथली ऑटो जर आम्हाला वेळेत मिळाली तर. आता mahakaleshwar मंदिरात आपल्याला साडेसातपर्यंत पोहोचायचं होतं. हॉटेलच्या बाहेर आल्यावरती लगेच आपल्याला ई रिक्षा मिळाली आणि ई रिक्षातून आपण निघालो होतो तिकडे जाण्यासाठी. फक्त ई रिक्षाचा प्रॉब्लेम आपल्याला असं होतं की यार याला सस्पेन्शन नाही आहे, धड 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 खूप जास्त धडधड होते. बाकी नॉर्मल रिक्षामध्ये एवढं काय आपल्याला जाणवत नाही. आणि आता गेट नंबर एक वरती जायचं आहे आपल्याला, तिथून आपल्याला कोणीतरी पिकअप करेल आणि पहिला अभिषेक करून त्यानंतर दर्शन घेऊ. अच्छा, ए टी एम कहाँ पर है इधर?
सब वही अंदर ही मिल जाएगा.
ओके.
आता कसं आहे ना की अभिषेक वगैरे केल्यानंतर गुरुजींना जीपे फोनपे करून चालत नाही, आपल्याला कॅशच द्यावी लागते. त्यासाठी आता ए टी एम शोधायचं काम करायचं आहे आपल्याला. मला आठवतं आहे लास्ट ए टी एम यार केव्हा यूज केलं होतं. चार वर्षापूर्वी मी पेट्रोल भरताना स्वाईप करायला दिलं होतं आणि then त्यानंतर मी ए टी एम कार्ड माझं तिकडंच विसरलो आणि तेव्हापासून मी ए टी एमच यूज करत नाही आहे. मग ते कार्ड बंद वगैरे केलं म्हणा. त्यानंतर कसं फोनपे जीपेवरती इतकं कन्व्हिनियंट झालं आहे आपल्याला की यार ए टी एमचा यूजच आपला ऑलमोस्ट बंद झाला आहे. ए टी एम कार्ड काढले की संपला ना विषय. कॅश होती ना पण ए टी एममध्ये, नाहीतर बऱ्याचदा काय होतं की अशा ठिकाणी ए टी एममध्ये कॅशच नसते. तर इथे आल्यावरती ना भस्मारती केली जाते, ज्याची लाईन म्हणजे नऊ दहाच्या दरम्यान काहीतरी लोक येऊन लाईनमध्ये उभे राहतात आणि ती लाईन बरोबर इथूनच लागते. आणि इथून बरेच ते तीन ते चार चेकपोस्ट लागतात जिथे गोष्टी व्हेरीफाय केल्या जातात. भस्मारतीसाठी मेनली रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तोच पर्सन आलाय का, त्याचा I D card, रजिस्ट्रेशनची रिसिप्ट आणि त्याचा फेस, या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात आणि त्याच पर्सनला आतमध्ये सोडलं जातं. एवढं स्ट्रिक्टली ते भस्मारतीसाठी चेक केलं जातं. तर आम्ही दोन वर्षापूर्वी केली होती भस्मारती, त्यामुळे यावर्षी आम्ही नाही केली. आणि आता आपण गेट नंबर एक वरती आलोय. गुरुजी आपल्याला इथे न्यायला येणार आहेत, ते येतील किंवा ते कोणाला तरी पाठवतील आतमध्ये घेऊन जायला लघुरुद्र अभिषेक करण्यासाठी. हॅलो, दस मिनट में आ जाओगे? हम लोग एक नंबर गेट पे खड़े हैं, तो ठीक आहे ठीक. आत्ता वाजले पावणे आठ आणि त्याला दहा पंधरा मिनिटं अजून लागतील यायला. नाश्ता
मी बोललेली खाऊन घ्या थोडंस.
हे नव्हतं खायचं बाळा, आपण तिकडे पैसे भरलेत नाश्ता करायला. हॉटेलवरचा इतका चांगला ब्रेकफास्ट मिस होईल का? झाला, आशा सोडल्या. तर आपण पोचलो मंदिराच्या आतमध्ये. मंदिर आपल्या बॅक साईडला आहे आणि अभिषेक हे मंदिराच्या बाहेरी पुष्करणी इथे इथे केला जातो. आणि गेल्या वर्षी पण आम्ही याच ठिकाणी अभिषेकासाठी आलो होतो आणि यावर्षी सुद्धा याच ठिकाणी आलो. फक्त मंदिराची जागा आहे ती बदलली. इथे आपला आता अभिषेक होणार आहे, गुरुजींचीच वाट बघतोय. तर आता एक चाळीस मिनिटाचा आपला लघुरुद्र अभिषेक होणार आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर मी एक रील टाकली होती, समाधी मठाजवळ आम्ही जाऊन स्वामींचा अभिषेक केला होता. तेव्हा बऱ्याच साऱ्या लोकांनी अभिषेकाबद्दल विचारलं होतं. तर तुम्ही महाकालला येता आणि तुम्हाला सुद्धा जर अभिषेक करायचा असेल तर यांच्या डिटेल्स म्हणजे मोस्टली गुरुजींचाच नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. जर तुम्ही कधी आलात आणि तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता.
सोमो राजा विद्वान् क्षमादमुचित हिरिव भोगिः बाहुञ्जाय एकिं परिपादमानतमभद्वा वैमान् विद्वान् पुमासं परिपादुषितः साम्ब सदा शिवाय नमो नमः. दृष्टमयातिना नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुचेतो जितवान्.
तर आम्ही अभिषेक केला. अभिषेक केल्यानंतर आमचं दर्शन देखील इतकं सुरेख मस्तच झालं दर्शन, एकदम जवळून झालं.
खूप छान झालं, खरंच खूप छान
आणि ते हो
आणि शांततेत, म्हणजे असं नो धक्काबुक्की, नथिंग, काही नाही, मनसोक्त बघायला मिळालं आणि खूप छान.
हां
बेलपत्र पण जे आपण घेतलं होतं ते चढवायला दिलं आणि काही नाही, देवाला एकच प्रार्थना आहे की सगळे चांगले आरोग्य, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू देत आणि सगळ्या गोष्टी छान छानच होऊ देत सगळ्या आपल्या आजूबाजूला.
जय महाकाल.
जय महाकाल. विक्रम, तू पहिल्यांदाच आलाय महाकालला, कसं वाटलं तुला?
दर्शन एकदम असं घाई गडबडीत होईल, पण एकदम इझी मध्ये झालं. भरपूर असं प्रसन्न आलं. एवढ्या लांब आलेला पैसा वसूल झाला. <laughs> सगळ्यात महत्वाचं.
त्यासाठी आमच्यासोबत फिरत जा.
फिरलं पाहिजे.
<laughs> दर्शन करून आल्यावरती आपण इथून बाहेर पडतो आणि समोरच आपल्याला omkareshwar आचं मंदिर देखील बघायला मिळतं आणि त्यासोबत इथे बरीच सारी इथे मंदिर आहेत. तुम्ही एक एक करून सगळ्यांचं दर्शन घेऊ शकता आणि थोडा वेळ तुम्ही इथे बसला तरी खूप छान वाटतं इथे बसून. आणि आता आम्ही देखील थोडा वेळ इथे फिरतो, बसतो आणि मग रूमवरती जायला निघतो, कारण आता वेळ झाली आपली चेकआउटची. जर तुम्ही इकडे येत आहे तर तुम्हाला लोकल मंदिरं फिरायला, जसं मी कार हॉटेलमध्ये पार्क करून लोकल ऑटोने फिरत होतो, तसं इथे बऱ्याचदा काय होतं की आपण आपली पर्सनल व्हेकल घेऊन नाही फिरू शकत, कारण रस्ते आपल्याला माहीत नसतात, गर्दी असते, क्राऊड खूप जास्त असतो. त्यामुळे ते लोकल रिक्षावाले जे असतात, तर हा त्यांचा नंबर आहे आणि एवढे सगळे पॉईंट फिरवतात सेवन फिफ्टी रुपीजमध्ये. थोडासा कम ज़्यादा हो सकता है, हो जाएगा. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, काही कमी जास्त करायचं असेल तर डायरेक्टली बोलून घ्या तुम्ही. ठीक आहे, चलो, thank you, जय महाकाल. आता इथे होतं असं, वरती आल्यावरती ना तुम्हाला एक्झिट करायचे असेल तर चार नंबर गेटपासून मोस्टली सगळी लोकं जातात, पण तुम्ही लक्षात ठेवा कोणत्या गेटमधून आतमध्ये आलेला आहात, कारण तिथे तुमच्या चपला असतात. तर आता आम्ही एक नंबर गेटवरून आलो आणि एक्झिट करता करता आम्ही चार नंबर गेट थ्रू निघालो होतो बाहेर, बट नंतर आठवल्यावर आपल्या चपला आहेत. मग आता विचारत विचारत आम्ही एक्झिट एक नंबर गेटपासून घेतोय. तर सांगायचं तात्पर्य हेच की जर तुम्ही इकडे आला असाल तर लक्षात ठेवा कोणत्या गेटजवळ तुम्ही चपला काढलेत आणि त्याच गेटमधून एक्झिट घ्यायचा प्रयत्न करा, नाहीतर खूप तुम्हाला चालावं लागेल बाहेर गेल्यावरती. मंदिराच्या बाहेर आलो मी आता, चप्पल वगैरे कलेक्ट केल्या आणि आम्ही इथे काहीतरी आता मला नवीनच बघायला मिळालं. आता हे किती बरोबर आहे मला सांगा तुम्ही. इथे काय केलं जातं, एक शॉप आहे, त्या शॉपवरती सगळं किराणा भरून ठेवलेलं आहे एका पिशवीमध्ये. तर त्याच्याच बाजूला बऱ्याच साऱ्या लेडीज आहेत लहान मुलांना घेऊन, मग ते एवढ्या पाठी लागतात की बच्चे के लिए कुछ दे दो, भगवान के नाम पे दे दो, या महाकाल के नाम पे कुछ दे दो, कुछ खाया नहीं है, बाजू के दुकान से किराणा लेके दे दो, वहाँ पे रेडी किराणा है. म्हणजे ऑलरेडी त्यांनी एक शॉप आहे, शॉपवरती सगळा किराणा रेडी त्यांनी बांधून ठेवलेला आहे. तो किराणा जो आहे, किराणा माल, तो यांना देण्यासाठीच आहे. सो ही हे काय आहे मला समजत नाही आहे की हे म्हणजे प्लॅनिंग करून केलेल्या गोष्टी आहेत की खरंच या गोष्टी इकडे होतात. कारण दोन वर्षापूर्वी जेव्हा मी आलो होतो तेव्हा असं काही बघण्यात नव्हतं आलं माझ्या, म्हणून मला थोडासा पडलेला प्रश्न आहे. ऑटोबद्दल तुम्हाला बोलत होतो की यामध्ये अजिबात धक्के बुक्के लागत नाहीत काय, या इलेक्ट्रिकमध्ये खूप जास्त लागतात. अच्छा, यांनी एकदम प्रॉपर सोडला आतमध्ये आणून आपल्याला.
हाँ ठीक है, चलेगा, डाल. यही है ना आपका नंबर?
कितना भैया? ठीक आहे, चलो. आपण पोहोचलो हॉटेल आणि हॉटेलमध्ये आपण कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट घेतला होता. तर आता रूमवरती जाण्याऐवजी पहिला ब्रेकफास्ट करूया आणि मग रूमवरती जाऊया. आता ब्रेकफास्ट जिथे बुफे सिस्टममध्ये असल्यामुळे आपल्याला जाऊन आणावा लागणार आहे. सो मी पटकन जाऊन घेऊन येतो, कारण पोटपूजा केली की आपल्याला अजून एका मंदिरात जायचं आहे आणि then मुंबईला. काय घेऊन आलीस?
अच्छा, खिचडी, पराठा, अच्छा, बरंच सगळं एक एक आयटम ट्राय करतेस वाटतं. तर मी एकदम लाईट घेतलेला आहे, दोन इडली आणि हे सँडविचेस आहेत काही आणि त्यासोबत हे मिल्कशेक घेतलेलं आहे बस. तर एवढाच लाईट ब्रेकफास्ट आपण करू, कारण मस्त खाऊ आणि स्वस्त राहू. काल जो त्या हॉटेलमध्ये प्रॉब्लेम झालेला ना, तर नारळाच्या चटणीवरूनच झालेला. मी विचार केला इथे घेऊ की नको चटणी, पण चांगलं आहे ही चटणी. हे सगळं फूड फ्रेश आहे. तर ब्रेकफास्ट करून वरती आलो आणि बघतोय तर थोडा वेळ आहे आपल्याकडे अजून चेकआउटसाठी, अर्धा पाऊण तास वगैरे आहे. तर आम्ही आता असा विचार करतोय, काय विचार करतोय जे कालपासून मी दोनदा तुम्हाला सुद्धा बोलून दाखवलंय की आपल्याला इथे काहीतरी एक गोष्ट करायची आहे. जाऊन पहिली ती गोष्ट करूया, म्हणजे मनात रिग्रेट नाही राहणार की इथे आलो, एक इच्छा मनात होती आणि ती केली नाही. विचार केला होता की पाणी थोडंफार थंड असेल, पण थोडं नाही, खूप जास्त थंड आहे पाणी. मी आता कमरेपर्यंत गेलो आणि बाहेर आलो, माझा आवाजच बदलला डायरेक्ट. इच्छा आहे तर पोहून घेतो एकदा. तर वाटलं होतं पाणी खूप जास्त थंड असेल, पण पाण्यात उतरेपर्यंत थंड होतं. आता मी उतरलं तर अजिबात थंड नाही लागत आहे पाणी. आणि जास्त खोल पण नाही, एवढंच आहे, एवढंच आहे. मला वाटतं तिकडे थोडं डीप असेल असं वाटत होतं, पण नाही तितकं डीप. ते लेवल त्यांनी मेंटेन ठेवले. हे चार फूटचाच पूल आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की ना मला पोहायला येत ना विक्रमला पोहायला येत. पण ठीक आहे, पूल चार फुटाचा, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. ये ना, कसं होतंय, कोणाला तरी पोहायला येत नाही, मला पण येत नाही म्हणा. ओ my God, कोण आले बघा तिकडे. Thank you. आलेस तर जरा पाटण घासून दे माझी दगडानी. काय घेऊन आली आहे, काय घेऊन आली पोरगी मला?
हे घे केक.
केक घेऊन आली.
येस
करू cut?
कर. Happy birthday to you, happy birthday to you.
Thank you, thank you.
Happy birthday Shri.
मध्ये अलाउड आहे की नाही? Thank you so much, thank you so much.
खा तो लिया.
Cherry on the cake जी आहे मी ती खाणार, ती खाणार आहे.
मेरी तरफ से भी एक खिला दो. काय यार,
चेरी चेरी चार विक्रमकडून चेरी चार. अरे केक नको मला.
ये खाना पड़ेगा. विक्रम थोड़ा
Thank you, thank you so much.
कुछ भी खिलाएगा.
Love you.
तर हा जो बड्डे आहे ना, मला माहीत नाही का, मला असं सेलिब्रेट करू वाटे ना, त्यामुळे मी रात्री बारा वाजल्यापासून माझा मोबाईल मी ऑफ करून ठेवला आहे. माहीत नाही का, जी पहिल्यासारखी एक्साइटमेंट असते ती आता नाही राहिली. आणि त्यातल्या त्यात सर्टन एज नंतर नाही तो उत्साह राहत आपल्यात की यार वाढदिवससुद्धा साजरा केला पाहिजे. आता मला वाटतं की मी त्या स्टेजला येऊन पोचलो की काय, म्हणजे जरा सुद्धा एक्साइटमेंट नाही मला वाढदिवस साजरा करण्याची. फक्त गिफ्ट्स आले तर मी घेऊ शकतो, पण वाढदिवस सेलिब्रेट करायला नको.
विषय एक्साइटमेंटचा किंवा त्या वाढदिवसाचा नाही, विषय लगीन झालेलाच आहे. लगीन झालं
<laughs> पण असं होतं का, लग्न झाल्यावरती एक्साइटमेंट संपते, न वाढदिवस साजरा करायची.
स्वतःच सोडून बायकोच बघायला लागतंय बघा.
<laughs> हाय का, एक तर लवकर पाण्यात जाऊसं वाटत नाही आणि एकदा पाण्यात गेलो की बाहेर येऊच वाटत नाही. पण आता आपल्या चेकआउटची वेळ जवळ आली, त्यामुळे निघावं लागलं आम्हाला. आता जाऊया, चेंज करूया. मला वाटतं आंघोळच करावी लागेल आता. क्लोरीनचं पाणी असतं ना, आणि पाण्यामध्ये बुडल्यावरती मी डोळे वगैरे उघडे ठेवले तर तो क्लोरीनचा जो त्रास होतो ना, म्हणजे जर आपण एखादी लाईट बघितलं तरी थोडीशी पिक्सेलेट किंवा ब्लर दिसते, तसं व्हायला नको नाईटला जर ड्राईव्ह करायची असेल आपल्याला तर. तर जरा चांगल्या पाण्याने पण डोळे धुतो, आंघोळ करतो आणि पुन्हा आपल्याला तोच कुर्ता घालावा लागणार आहे, कारण इथून अजून एक स्पॉट जो आपला शिल्लक आहे तो बघायला जायचा आहे. आता असं होतंय की mahakaleshwar काय संपत नाही आणि आपण बघायला कंटाळत नाही. पुन्हा सेम कुर्ता घालून आपण निघालो आता आपल्या राहिलेल्या एका स्पॉटवरती. तर ऑलमोस्ट आम्ही सगळी रूम चेक केली, चेकआउट केलं, आपल्या लगेज देखील खाली केलं. आणि एक जो फायनल चेक असतो रूममधून निघताना की आपले छोटे मोठे गॅजेट्स वगैरे काय राहिलेत का, केबल अँड ऑल बाकी साऱ्या गोष्टी काय राहिलेत का, त्या चेक करणं खूप जास्त गरजेचं असतं. तेच फायनल चेक करत होतो तोपर्यंत प्रतीक्षा खाली गेली. जय श्री महाकाल. ओके, पैसे जातात पण अशी प्रॉपर्टी घेणं खरंच सॅटिस्फॅक्शन देतं आपल्याला की कसलंही टेन्शन घ्यायला लागत नाही आपल्याला, सगळ्या गोष्टी मॅनेज होतात अशा ठिकाणी. बट आम्ही ट्राय करू की नेक्स्ट टाइम जरी आपला ट्रॅव्हल हेक्टिक असेल तरी आपला स्टे एकदम प्रॉपर असला पाहिजे. त्यामुळे स्टे थोडासा बघूनच आम्ही नेक्स्ट टाइमपासून बुक करू. आम्हाला पोलिसांनी पकडले, लायसन्स पेपर मागितले त्यांनी.
इधर रहने दो,
आपको डॉक्युमेंट्स में क्या क्या देखना है?
बाहर आ जाओ.
पैसे बिशे मागतात का काय?
मागू शकतो शक्यतो May be M H forty six म्हणून थांबवलं यांनी, ऑर एल्स मी नुकतंच हॉटेलमधून बाहेर निघालो आणि इथेच ते हॉटेलच्या जस्ट बाहेरच होते आणि सीट बेल्ट लावेपर्यंत त्यांनी आम्हाला साईडला घेतलं. तेच दोन मेजर रिझन असू शकतील की एक तर सीट बेल्ट, नाहीतर मग एम एच फोर्टी सिक्स मुंबईची गाडी असल्यामुळे जस्ट बघण्यासाठी. तर हा वेगळाच fine आपल्याला बसलेला आहे, म्हणजे ना सीट बेल्टचा बसलाय ना एम एच फोर्टी सिक्समुळे आपल्याला थांबवलं होतं. जो येलो प्लेट कार चालवतो त्याकडे कंपल्सरी व्हाईट शर्ट असलाच पाहिजे, नेहमी बोलतो. तर पंधराशे रुपयाचा fine लागला आपल्याला आता.
हम्म.
पाचशे रुपये दे, पाचशेत मांडवली होती आता.
धर.
तर आपण जिथे आलोय तिथे ही गोशाला आहे आणि नक्की आपण कुठे आलोय थोडक्यात प्रतीक्षा आपल्याला सांगेल आता.
माझ्या मागे बघताय ते ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे आणि ते खूप प्राचीन मंदिर आहे आणि असं मानलं जातं की इकडे पूजा केल्यावर, अभिषेक केल्यावर आपण कुठल्याही अ, ऋणातून मुक्त होतो.
आणि त्यासाठीच आम्ही इकडे आलोय अभिषेक करायला. इथे आम्ही आता अभिषेक करणार आहोत आणि जर आपल्या पाठी बघत असाल तर पाठी तुम्हाला शिप्रा नदी दिसेल आणि शिप्रा नदीच्या काठावरतीच हे मंदिर आहे.
आनो भद्राः कृतभोजन्तुष्वतो धातु अपरीतासुन्दरः देवानो यथा स्वादनुर्धेयसुन्दप्रायो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासुमतिर्जुमितां देवानाकुरातिरभिनो निवृतां वा देवानाकुसुचं पदे किमावयं देवानायुः प्रतिरन्तु जीवतेतां कृपया निविदा होमये वयं भगं सर्वते
आत्ता जस्ट आमचा अभिषेक करून झालाय आणि या अभिषेक मागची कहाणी सांगते की का केला जातो. की ते राजा हरिश्चंद्रांनी बारा वर्ष तपस्या केली होती आणि शंकर भगवान त्यांना प्रसन्न झाले होते आणि त्यांचं ऋण मुक्त झालं होतं, म्हणून या जागेला ऋणमुक्तेश्वर महादेव म्हणतात. आणि असं अ, वरदान मागितलं होतं की इथे जो कोणी येईल, पूजा करेल, प्रार्थना करेल आणि पिवळं दान चढवेल त्या सर्वांना कुठल्याही ऋणातून मुक्ती मिळेल.
आता ऑपरेशन वेळेस थोडंफार ऋण आपल्यावरती झालं होतं आणि त्यातून लवकरात लवकर मुक्त होण्यासाठी हा अभिषेक आम्ही केला होता. तर मंदिराचा परिसर असा काहीसा आहे. इथे समोर मंदिर आहे आणि इथे पाठीमागे अभिषेक केले जातात आणि या मंदिराच्या जस्ट पाठी आहे शिप्रा नदी. गोशाला आहे इथे, एवढ्या सगळ्या गायी पाळल्या त्या लोकांनी आणि त्यांना जर चारा जर तुम्हाला द्यायचा असेल तर इथून विकत घ्यायचा आणि इथे त्यांना चारा द्यायचा. तर मंदिराच्या बाहेर तुम्हाला पार्किंग देखील मिळू शकते. इथेच आपण आपली कार लावून गेलो होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहिलं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाऊन महाकालांचं दर्शन घेतलं, त्यानंतर तिथे अभिषेक केला, स्विमिंग पूलमध्ये अंघोळ केली. यार दोन दिवसाची इच्छा आपली पूर्ण झाली आणि त्यानंतर आता ऋणमुक्तेश्वरला येऊन आपण अभिषेक केला. आणि अजून काय हवं असतं एखाद्या व्हिडिओमध्ये, परिपूर्ण असा हा आपला व्हिडिओ झालेला आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ मी आता इथे एंड करतोय. जर मित्रांनो तुम्हाला काही कारणास्तव आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आता इथून आम्ही ujjain ते मुंबईचा प्रवास करणार आहोत आणि त्याचा एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा ट्रॅव्हलिंगचा तुम्हाला बघायला मिळणार आहे, तो देखील उद्या.
आणि त्यासोबत मी इथल्या मंदिराच्या लोकेशन्स तुम्हाला सांगितल्या नाहीत, कारण सांगितलं तरी त्या समजणार नाहीत. त्यामुळे तुम्ही जर आलात कधी इथली लोकल रिक्षा पकडून त्यातून तुम्ही हे सगळे मंदिरं कव्हर करू शकता. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.